त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते.
त्यामुळे सत्ता हे साधन आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल सत्तेच्या बाजूने राहायचं की तत्व, मूल्य या गोष्टींच्या बाजूनं.
परंतु त्याच्यातल्या एका खासदारांनी जर पाच वर्ष मतदारसंघात लक्ष दिलं असतं तर खूप बरं झालं असतं. त्यातला एक खासदार एक दीड वर्षापूर्वी माझ्याकडे आलेला होता, मला राजीनामा द्यायचा. त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली आहे. त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. त्यांना खाजगीत असं बोलवा आम्हाला समोरासमोर. आता त्यांचं चाललेलं आहे सगळं, परंतु ते मधल्या काळामध्ये साही विधानसभा मतदारसंघात फिरत नव्हते. त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं होतं. त्यांनी पूर्णपणे मला आणि त्यावेळेसचे आमचे वरिष्ठ त्यांनाही सांगितलं होतं, मी राजीनामा देतोय, मी एक कलावंत आहे, माझ्या सिनेमावर परिणाम व्हायला लागलेला आहे. मी काढलेला एक सिनेमा तर अजिबात शिवाजी महाराजांच्यावर असला तर ते चालला नाही आणि माझ्या एकंदरीत प्रपंचावर, ह्याच्यावर, आर्थिक गोष्टीवर ह्याचा परिणाम होतो, अशाही गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या. मी एखादी बोलणार नव्हतो, परंतु आता ह्यांना आता उत्साह आलाय, निवडणुका आल्यात ना जवळ, त्याच्यामुळे एक एक पदयात्रा आणि पदयात्रा, कुणाला संघर्ष यात्रा सुचती, कुणाला पदयात्रा सुटली सुचती, चालायचं. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपली आपली भूमिका मांडायचा अधिकार आहे.
आणि याविषयी अनेकांनी मला प्रतिक्रिया विचारली, परंतु आदरणीय दादा हे फार मोठे नेते आहेत, राज्याचे नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष काम केले आणि त्याचबरोबरीनं जेव्हा चांगलं काम केलं तेव्हा अजित अजितदादांनीच पाठीवर शाबासकीची थाप दिलेली आहे. म्हणजे पहिल्याच टर्ममध्ये कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना पहिल्याच टर्ममध्ये दोन वेळा संसदरत्न पुरस्कार मिळाला तेव्हा दादांनी कौतुक केलंय. जेव्हा देशभरातल्या पहिल्या टर्मच्या खासदारांमध्ये तिसरा क्रमांक मिळवला तेव्हा सुद्धा त्यांनी कौतुक केलंय. संसदेतली भाषणं असोत, नॅशनल हायवेच्या माध्यमातून जो निधी मंजूर करून आणला तो निधी मंजूर करणं असो, पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेच्या कामाच्या संदर्भातला पाठपुरावा असो, इंद्रायणी मेडिसिटीसारखा प्रकल्प असो, छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधीस्थळाच्या जीर्णोद्धारासारखा प्रकल्प असो, अशा अनेक प्रकल्पाच्या वेळी आदरणीय दादांनी प्रत्येक वेळी कौतुक केले, पाठराखण केली. आणि आज जर त्यांनीच विरोधात काही विधान केलं असेल तर लगेच त्यावर प्रतिक्रिया देण्याइतका मी मोठा नाही. त्यामुळे मला असं वाटतं आणि ज्या काही गोष्टी असतील, समजा पाच वर्षामध्ये मतदारसंघातल्या एकूण प्रेझेन्सविषयी जर त्यांनी भाष्य केलं असेल तर एवढंच आहे की त्यांनाच कान धरण्याचा अधिकार होता आणि त्यावेळीच जर त्यांनी कान धरला असता तर नक्की सुधारणा केली असती. आता मी असं मानतो की त्यांनी हा कान धरलेला आहे आणि नक्कीच या पुढच्या काळामध्ये ही सुधारणा नक्की करेल. आणि आज दादांनी ही भूमिका बदललेली, त्यांनी राजकीय भूमिका ही जी दादांची बदललेली, त्यामुळे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा गट आणि अजितदादांचा गट यामध्ये जर शिरूर लोकसभा मतदारसंघाची लढत होणार असेल आणि आदरणीय दादा उमेदवार या संदर्भात देणार असतील तर हे राजकारण आहे, यामध्ये काही कुणाला गैर वाटण्याचं कारण नाही. मुळात मी स्वतः असं मानतो की निवडणूक हे केवळ एक माध्यम आहे आणि सत्ता हे केवळ एक साधन आहे. सत्ता हे अंतिम साध्य नाही. त्यामुळे सत्ता हे साधन आहे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सर्वसामान्य जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल सत्तेच्या बाजूने राहायचं की तत्व, मूल्य या गोष्टींच्या बाजूनं आपण पाठिंबा द्यायचा, हे सर्वसामान्य जनता ठरवेल.